मागण्या आमच्या मान्य करा. आदिवासी एकजुटीचा. नोकऱ्या आमच्या हक्काच्या, आरक्षण आमच्या हक्काचं. या आदिवासी आमदारांचं करायचं काय?
आज आदिवासी सतरा संवर्ग पेसा कृती समितीद्वारे अकोला तालुक्यामध्ये मोर्चा आयोजित केला होता. तो मोर्चा घेऊन आम्ही तहसील कार्यालयावर आलो. आमची सगळ्यांची एकच मागणी आहे का आज आमचे तरुण गेल्या वीस दिवसांपासून नाशिक या ठिकाणी आंदोलन करताय, तरी देखील सरकारला जाग येत नाही. आज आम्ही आदिवासी कृती समितीने राज्यभरात प्रत्येक तालुक्यावर तालुक्यामध्ये आंदोलन पुकारलेलं आहे आणि आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून आम्हाला सरकारला एकच इशारा करायचा आहे, तुम्ही जर आदिवासी समाजाला जर हिनवणार असाल तर हा आदिवासी समाज शांत बसणार नाही. वेळ प्रसंगी आम्ही मुंबईला येऊ, मंत्रालयाला घेरा घालू. आज धरणं आमच्या आदिवासी समाजामध्ये तुमचे धरणं आहेत, आम्ही पाणी देखील कोणाला देऊन देणार नाही. हा आदिवासी समाज आज चिडलेला आहे. गेल्या एक वर्षांपासून आमचे तरुण जे शिकलेत, आज प्रचंड अडचणीमधून त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केले, त्यांना नोकरी मिळाली, तरी देखील त्यांना जर त्यांचं अपॉइंटमेंट लेटर मिळत नसेल, पण इतर समाजावर तुम्ही त्या इतर समाजाच्या लोकांना जर तुम्ही न्याय देत असाल आणि आमच्या लोकांवर जर अन्याय करत असाल तर हा आदिवासी समाज शांत बसणार नाही. आज भारतीय जनता पार्टी आम्हाला माहिती आहे, सत्तेची मस्ती आज भारतीय जनता पार्टीला आली आहे. जाणीवपूर्वक हे सरकार आज आदिवासी समाजाला हिनवतोय. आज आम्ही बघतोय आदिवासी समाजाला नुसतं नोकरीपासून वंचित नाही तर बजेटमध्ये देखील आज आमच्या बजेटमध्ये नऊ टक्के आरक्षण आमच्या समाजाचं आहे, त्याच्यातही देखील हे आमच्या बजेट कमी करतात. जिथं पन्नास हजार कोटी आदिवासींवर खर्च व्हायला पाहिजे तिथं फक्त साडे सोळा हजार कोटी खर्च होतोय. अनेक आदिवासींचे प्रश्न आहेत, परंतु पेसा कायदा हा पेसा कायदा सरकारपेक्षा मोठा आहे, हा अधिकार आम्हाला दिलेला आहे आणि आदिवासी या भारताचे मूळ मालक आहोत, जंगल जमिनीचे आम्ही मूळ मालक आहोत. आमचा अधिकार हे सरकार हिसकून घेऊ शकत नाही. वेळ प्रसंगी आलं तर आम्ही कोणत्याही संघर्षाला आम्ही घाबरणार नाही, एवढाच इशारा आम्ही सरकारला देऊ इच्छितो. लवकरात लवकर निर्णय घ्या, अन्यथा हा आदिवासी मुंबईमध्ये आल्याशिवाय शांत बसणार नाही. खरं तर नुसते स्थानिकच आमदार नव्हे, या राज्यात पंचवीस आमदार आहेत, चार खासदार आहेत. खरं तर आदिवासी मतांवर हे आज तिथं सत्ता भोगताय, सत्तेच्या खुर्चीवर बसलेत. आज यांनी इथं राहणं अपेक्षित होतं, परंतु कसं आहे, हे फक्त सत्तेसाठी तिकडे गेलेले आहेत. यांना सत्ता पाहिजेले, यांना वेगवेगळ्या निधी घ्यायचा आहे, निधीमधून वेगवेगळ्या पद्धतीने मलिदा कमवायचा आहे. आज आदिवासींच्या जीवावर तुम्ही निवडून आले, तुम्ही आज इथं पोरांच्या लढ्यासाठी तुम्ही इथं उपस्थित राहणं गरजेचं होतं, परंतु हरकत नाही. या नऊ ऑगस्टच्या दिवशी आज उन्होंने जो काही थीम ठेवला होता का आदिवासी तरुण जर एकवटले तर बदल घडू शकतात. आज हा आदिवासी तरुण त्रस्त आहेत, दोन महिन्यात निवडणूक आहेत. हा आमचा तरुण जर त्रस्त तरुण जर एकवटला तर हे सरकार सुद्धा यांना खुर्च्यांवरनं खाली आणल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. परंतु आमची लढाई आता सध्या जी आहे ही पेसा भरतीची अंमलबजावणी व्यवस्थित व्हावी, जो काही न्याय आमचे तरुण मागतायत त्यांना न्याय मिळवून द्यावा. आणि जे कोणी आमदार आज इथं उपस्थित नसतील आमची जनता त्यांना लक्षात ठेवल. आणि आज आम्ही ठरवलंय का ग्रामपंचायत देखील आम्ही उद्यापासून बंद ठेवणार आहोत. आमच्या पेसा ग्रामपंचायत अंतर्गत जे काही जिल्हा परिषद शाळा आहे त्या पण उद्यापासून बंद राहणार आहे. आणि आम्ही देखील तरुणांनी आता निर्णय घेतलाय का हे जे कोणी सत्ताधारी असतील त्यांना आम्ही जोपर्यंत या कायद्याची अंमलबजावणी होत नाही, ही भरती होत नाही, तोपर्यंत यांना आम्ही गावात घुसून देणार नाही. हा निर्णय आम्ही आदिवासी तरुणांनी केलेला आहे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.